शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजीचा सूर असल्याचं भाजपच्या अहवालात म्हटलं असल्यानं भाजपचा त्यांच्या नावाला विरोध असल्याची माहिती समोर येतेय. kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघात शिरोळमधील अपक्ष आमदार असलेल्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांच्या नावाची महायुतीकडून उमेदवारीसाठी चर्चा सुरू असल्याची माहिती मिळत आहे. महायुतीतील नेते माने यांना उघड विरोध करू लागल्यानं इथं काय होणार आहे याचा अंदाज भाजपला आला आहे. त्यातूनच पर्यायी चाचपणी सुरू झाली आहे. यातूनच संजय पाटील यड्रावकर, आमदार विनय कोरे, शौमिका महाडिक, राहुल आवाडे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली असली तरी खासदार माने सहजासहजी ही जागा हातातून सोडणार नाहीत. तर एकनाथ शिंदे मात्र मानेंनाच उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गेल्या काही दिवसापासून आमदार विनय कोरे यांचे नावही हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी पुढे येत आहे. त्यांचं नाव पुढे येण्यात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील बेरजेच्या राजकारणाचाही भाग आहे. ते स्वतः पन्हाळा शाहूवाडीचे आमदार आहेत. 2019 मध्ये विनय कोरे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. त्यांनी वारणा खोऱ्यामध्ये वारणा उद्योग समूहाच्या माध्यमातून सहकाराचं जाळं तयार केले. राजाराम कारखान्याची परतफेड म्हणून महाडिक गटाकडून त्यांना मदत होऊ शकते. महाडिक गटाची हातकणंगले आणि शिरोळमध्येही ताकद आहे. हातकणंगलेत विद्यमान 4 आमदार महायुतीमधील असल्यानेही सुद्धा फरक पडू शकतो. इतकंच नव्हे तर माने यांनी विनय कोरे यांची सुद्धा नाराजी ओढवून घेतली आहे. त्यामुळं मतदारसंघातील आढावा पाहता धैर्यशील माने सध्या अडचणीत असल्याचं बोललं जातंय. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.